गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्रीचा प्लॅन आमचा खूप डेंजर झाला. रात्री ऑलमोस्ट 3 वाजले आम्हाला झोपायला आणि त्यानंतर आता सकाळी 12 वाजता आम्ही दोघे उठलेत. तर रेशमी आता सारथीला भरवते आणि मला काम दिले की मॅगी बनवायचं. तिला माझ्या हातची मॅगी जाम आवडते, तर मी आता विचार केला की मॅगी आधी तिला बनवून देतो आणि त्यानंतर मग मार्केटला जाईन. बघूया, संडे आहे तर बहुतेक तरी असावेत 1 वाजेपर्यंत तरी. सो फिश खायची आहे मॅडमला, तर बघूया फिश भेटते का, कोणती भेटते आणि सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपली आता तयारी झालेली आहे मॅगीची. हे एक कांदा, अर्धा टमाटर घेतलेला आहे, 2च माणसांची मॅगी आहे. त्यानंतर मॅडमना खायची आहे कॉर्न मॅगी, ते काल उकळून ठेवलेले कॉर्न आणि आपले मॅगीचं पॅकेट आहे, पण पूर्ण नाही टाकणार आहे, 2च टाकणार आहे त्याच्यामधले. आणि चीज, ते चीज फ्रीजमध्ये आहे, बाहेर काढल्यावरती ते सॉगी होऊन जाईल म्हणून काढलं नाही. आता सुरुवात करूया आपल्या मॅगीला. मी पटापट पटापट बनवतो आणि त्यानंतर मॅडमची रिॲक्शन बघूया की तिला आवडते का, ज्यासाठी बनवायची आपल्याला. थोडी हळद टाकली आहे, थोडासा आपला जो मसाला असतो तो टाकला आहे. मॅगी मसाला आपण नंतर टाकू. आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. मॅगी मसाल्यामध्ये तर मीठ असतोच, पण आपण आता हे जे कांदा टमाटर टाकलं आहे त्यासाठी थोडंसं मीठ. बस, आता हे चांगलं सोते करून घेऊया.
1, 2, 3. Wow.
तर मित्रांनो, फायनली आपली मॅगी तयार झाली आहे आणि टेस्ट करायला जजसुद्धा आलेले आहेत. तर सांगता का जरा मॅडम, कशी झालेली आहे मॅगी?
सांगते मी. तुला माहितीये, मी जवळजवळ 6 महिन्यांनी मॅगी खाते.
अच्छा, 6-6 महिन्यांनीच खायची मॅगी, रेग्युलर नसते खायची, चांगली नसते.
मी तर मॅगी खाते.
चांगली झाली आहे काय बोलतेस?
मस्त झाले रे. marathi.
फालतू जोक मारू नकोस हा, फटकेच देईन.
एक नंबर झाली आहे.
है ना? चला.
असं तिखट पण नाही, तिखट पण नाही जास्त आणि टेस्ट मस्त आली त्याला.
ओके, चला आता मी पण पटापट पटापट नाश्ता करतो. ना जेवणाच्या वेळेला नाश्ता आहे आणि जातो.
नाश्ता.
बघूया, मॅडमना फिश खायची आहे, पण फिश भेटेल का नाही. मी थोडा असा धाकधूक धाकधूकमध्ये आहे, पण भेटेल. संडे आहे तर उशिरापर्यंत मावशी लोक असतात मच्छीला, भेटेल. चलो बाय. नानू कुठे चालली उलटी टोपी घालून? कुठे? टॉय टॉय नाही, टॉय बी काय नाही, गपचूप फिश घ्यायची आणि यायचं आहे लगेच.
टॉय.
टॉय
टॉय.
पागल.
थांब, टोपी नीट करूया. उलटी घातलीस टोपी.
चला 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 चला.
माशा अँड the bear ची टोपी.
है ना? एकदा ही मस्त आहे टोपी. चला हा, चला चला, बाय बाय मम्मा, आम्ही येतो लगेच.
बाय.
हा बाय.
बाय. हा काय.
चला बाय बाय बाय. केलं मम्माला तू? बाय. फ्लाइंग किस दे. हां, गुड गर्ल. चलो चलो.
ही पिशवी कोण येणार?
भागो. कुठे चालली तू नानू? फिश आणायला ना? ही टोपी उडाली आमची, टोपी उडाली आमची, टोपी उडाली आहे ना? ऐ, परत उडाली, परत उडाली. अशी कशी मामाने लावली टोपी? काढून टाकायची, काढून टाक, फेकू नको. मग थांब, घाल मग टोपी आधी घाल. दे, मी घालतो. हो, मी घालतो. आपण घालूया. हा, घातली टोपी. है ना? ऊन आहे ना नानू, ऊन आहे ना, तुला टॅन होणार. मग मग मम्मा डॅडाला ओरडणार. तुला चालेल? चालेल का सांग? मम्माने डॅडाला ओरडलेला. अरे ही केवढी हवा आहे इकडे. परत उडाली आमची टोपी. जाऊ दे नानू, न तो घालू टोपी. नाही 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 नाही, काय तो टोपी पडते ना. हा, मग घाल, ठीक आहे. परत घाल. बस खुश. काय करायचं काय कळत नाही बाबा. फिश, भरपूर फिश आहे ना. केवली फिश आहे, केवली फिश आहे. बापरे बापरे. कशी दिली मावशी सुरमई?
400ला दोन दिल्या.
कितीला?
400ला दोन दिल्या.
400ला दोन दिल्या.
350ला घ्या भाऊ.
येतो येतो, थांब.
मोठी मोठी दिल्या बुकी.
नाही, संपला बाजार, संपला बाजार.
फिश घेतली ना आपण ज्ञानू? फिश घेतली ना? तुला आवडली? आवडली तुला? बरोबर तळण्यासारखे करा.
मीडियम ठेवली, पातळ पण नाही ठेवली.
ठीक आहे. कडी वाचव, मम्माला बोल खोल. ए मम्मा, दार उघड बाई, दार उघड. मा, ए मा, दार उघड लवकर. तेला बापूस आहे.
मम्माला आवाज द्या आधी. कोण आलंय? रडली का?
आम्हाला टोपी नाही आवडत होती. आम्ही सारखी काढत होते उन्हामध्ये.
का बाबू?
सारखी काढत होती ती टोपी.
रडली ना? ना
नाही, अजिबात नाही. मस्ती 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 नुसती.
हा, डोळ्यात घातली चावी.
काय कुठे
येडी.
असं केलंस? असं करतेस? एवढी खुश झाली तू? कुठे जाऊन आली सारथी? कुठे जाऊन आली तू?
फिश आणले?
फिश आणली. हा, छोटी भेटली आम्हाला.
कसली छोटी?
बेबी सुरमई.
अच्छा ठीक आहे, चालेल, दोघंच आहोत ना.
हां, सगळी असती तर मोठी लागली असती.
चलेगा, बेबी सुरमई भी चलेगा, पर सुरमई चाहिए ना.
चलेगा. चला पटापट आता बनवूया बाबा, आम्हाला उन्हाचा त्रास झाला आम्हाला जाम. जाम ऊन आहे बाई.
हा जा, पाणी पिया थंडगार. मिनिटं थांब.
तर मित्रांनो, दुपारच्या वामकुक्षीनंतर तुमचं परत एकदा स्वागत आहे.
एकट्याचीच वामकुक्षी झालेली आहे. मला सारख्याने झोपून नाही दिला. नंतर काय झालं ना, आमच्या इथे समोर ना गणपती आले, तर मग त्या लोकांनी असं एकदम ढोल ताशे वाजवायला सुरुवात केली, पण कुंभकर्णाला काय जाग नाही आली. मला लगेच जाग आली.
कुंभकर्णाच्या वासराला पण जाग नाही आली.
हां,
आम्ही दोघे झोपले होते एकदम घोडे बेच के सो रहे थे हम.
झोपले होते एकदम. हां, 6 वाजता जाग आली. हां, तर आता मी विषयापासून भरकटते. तर आता आमचं खूप इम्पॉर्टंट काम आहे, ते म्हणजे आता गणपतीला गावी जायचं आहे कोकणात 5 दिवसासाठी.
गावी जायचं 5 दिवसासाठी.
आमची शुक्रवारची आहे बस, आणि मध्ये आम्हाला अजिबात वेळ नाही मिळणार आहे.
बस. बुधवारी येत आहेत ॲक्च्युली गणपती, पण आम्ही गौरीला जातो.
येस,
मम्मी पप्पा जे आहेत ते स्टार्टिंगपासून जातात.
ते गेलेत पुढे
You know why? Because corporate मजदूर, तर सुट्टी नाही भेटत या लोकांना.
corporate, <laughs>
मला सुट्टी भेटलेली आहे, माझी सुट्टी आहे चांगली 10 दिवसाची, पण मी बुधवारपासून घरीच आहे. या मॅडमना सुट्टी नाही आहे, त्यामुळे बुधवारचा प्लॅन आहे.
कारण या मॅडम US कंपनीसाठी काम करतात, त्याच्यामुळे आम्हाला सुट्टी नाही.
हां, आम्ही पण फ्रेंच कंपनीसाठी काम करतो, आम्हाला भेटते सुट्टी.
बस.
हां,
तर तेच इम्पॉर्टंट. तर आता पॅकिंग करायची आहे. तर मी एक बॅग काढली आहे जी मलाच गिफ्ट भेटली होती दिवाळीला माझ्या ऑफिसमधून. तर बघूया, एकच बॅग आहे का अनेक बॅगा आहेत.
एकच बॅग आहे. हां, मला तरी तसंच हवं आहे की एका बॅगमधूनच घेऊन जायचे. दोन दोन तीन तीन बॅगा सांभाळा, परत माझ्या हातामध्ये कॅमेरा असणार तो सांभाळा, सारथीला सांभाळा, तर मग ते पॉसिबल नाही होत. तर मग त्याच्यामुळे विचार करतो एकाच बॅगेमध्ये सगळं सामान भरू आम्ही तिघांचं आणि बघू.
की ना हो पाय.
गपरे ही ना उपायी आली शाणी.
आता हा बोलतोय 2 कपडे घ्यायचे. हा 2 दिवसासाठी जायचंय का?
हां, अरे दोन, अरे पण येडी आज कपडे घातलेस तर उद्या धुतलेले ते घालायचे, मग तेच घालायचे.
5 दिवसाला म्हणजे 5 कपडे पाहिजे. आणि गावाला पाणी नाही आलं एक दिवस तर मग काय करणार?
कोणाला कळतंय, तुम्हाला कळणार नाही.
शी, बघितलं गणपतीच्या वेळी असा घाणेरडापणा करतो.
<laughs>
हा,
ठीक आहे, बघूया बॅगेत आपल्या पॅकिंग कशी होते आणि काय.
आमची पॅकिंग कशी होते. So let's pack with us.
हा, let's pack with. हां, तर मित्रांनो, <laughs> एक तासाच्या डिस्कशन नंतर आम्ही या निष्कर्षावरती आलेलो आहोत की एक बॅग नेण्याचा प्लॅन फ्लॉप आहे.
तर मंडळी <laughs>
एका बॅगेमध्ये हा जो एवढा पसारा मॅडमने काढलेला आहे तो जाणार नाही.
मॅडमने काढलेला आहे.
हां, तर मग तो जाणार नाही, आम्हाला दोन बॅगा लागतील.
हा, जसं माझ्या एकटीच पसारा आहे.
तर मग असं ठरवलेलं आहे की माझी जी ही ट्रेकिंगची बॅग आहे
<laughs> हा एक मोठा जोक आहे. जो माणूस कुठेच ट्रेकिंगला गेला नाही त्याने ही ट्रेकिंगची बॅग घेतलेली आहे.
असं मला शौक होता यार घ्यायचा. ही मस्त बघा ना किती मोठी बॅग आहे, 65 लिटर्सची कॅपॅसिटी आहे जी, खूप छान बॅग आहे आणि मला स्वस्तामध्ये डिस्काउंटमध्ये भेटली होती ही काहीतरी 1200ला.
500.
तर मी घेतली नाही, 1200 होती. तर मी ती घेतली होती. मग असं ठरवलं आहे की माझे कपडे आणि सारथीला जे एमर्जन्सीचा लागतात, जे डायपर्स, खाऊ आणि औषधं, ते सगळं या बॅगेत राहतील आणि ही आमच्यासोबत बसमध्ये असेल.
म्हणजे खाऊ, डायपर आणि हा
आणि या बॅगेमध्ये बाकी नॉर्मल जे कपडे आहेत आणि ही ज्या साड्या वगैरे आहेत हे याच्यामध्ये जाऊन ती दुसरी बॅग जी ट्रॅव्हलवाली खाली असते, हां, फोल्ड होणार.
साड्या वगैरे. because त्याचं रिझन काय ना, साड्या ह्याच्यामध्ये फोल्ड होणार आणि सगळ्या साड्या मी इस्त्री केल्या आहेत.
तर मग
आणि ह्याच्या एका पण कपड्याला इस्त्री नाही आहे, एका सुद्धा कपड्याला इस्त्री नाही.
मला नाही आवडत इस्त्री करून घातलेले कपडे, काय माहिती मला तो आधीपासूनच शौक नाही आहे कपड्यांचा एवढा.
असं कसं?
तर मग बघूया आता हे कसं राहतंय या पसाऱ्यामधून.
हा
आधी मॅडम तुमचं बाजूला काढा आणि माझ्या वस्तू हे घ्या.
हा, आधी आपण साड्या खाली ठेवून देऊया.
ए कसा आलं, कसं उचल ना, असं सरकवते
उचलून ठेवून सरकून तर ते एकच होणार आहे ना.
नाही, ती घडी विसकते ना त्याची. मी एवढी मेहनत करून घडी केली आहे. आधी साड्या घाल ठेवतेस तुझ्या.
बरं, इथे पण असा एक असतो ना कप्पा, काय ठेवायचं का काय?
थांब, तसं दिसेल का? असं ठेव ना मग, असं ठेव म्हणजे व्यवस्थित दिसेल त्याच्यामध्ये.
माझी बॅग, ही बॅग मस्त युजफुल झाली. हा, एकदम छान गिफ्ट दिलं सरांनी हे विचार करून.
हां, ॲक्च्युली आणि मस्त आहे ही फक्त ह्याच्यामध्ये असं काय माहिती.
आता मी काय करते माहिती, थांब, साड्या आहेत ना सगळ्या साड्यांचं असं मी व्यवस्थित केलेलं आहे. म्हणजे साडी, ब्लाऊज, परकर ते एक एक करून ह्याच्यात भरते, मग ते खराब पण नाही होणार.
मग पिशवीमध्ये, अच्छा वेगळ्या पिशवीत भरणार आणि त्यानंतर मग ती दुसरी येलोवाली पिशवी, या दोन आहेत.
ती एक राहू दे पिशवी. हा, या राहू दे, ह्याच्यात तुझं भरावं तर.
अच्छा चालेल. हां,
म्हणजे कसं गावी कसं एक तर आधीच गणपतीला एवढी गडबड असणार, तसं आमच्या गावचं खूप खूप मोठं घर आहे. आम्ही नक्की ना त्या घराच्या पूर्ण हाऊस टूरचा असा व्हिडिओ करू.
हाऊस टूरचा, हां, माझा विचार तर आहे हाऊस टूरचा व्हिडिओ बनवायचा, पण बघू.
हा. हा, काय आहे, चादर पण घ्यायची आहे आपल्याला, because कसं आम्ही AC बसने जातोय, त्यांच्या चादर असतात दिलेल्या, पण थोडा हायजीनचा इश्यू आहे.
टाक. नाही, हायजीनचा इश्यू हिला आहे, मला काय नाही. मुलांना चालतं, दे बाबा काहीतरी दे अंगावरती.
नाही बाबा, मी आणि सारथी ही चादरीमध्ये घेऊ, ह्याला घेऊ त्याला पण दिलेली चादर.
हां चालेल,
हा, त्याच्यामुळे ही चादर त्या पिशवीमध्ये ठेवूया.
डन. अजून
अजून मग आता खाली साड्या ठेवूया.
ठेव ना.
त्याच्यामध्ये दोन साड्या आहेत. अजून एक साडी आहे जी मम्मीकडून यायची बाकी आहे, तर ते एक साडी राहिला आणि एक ड्रेस त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा राहिला. मला असं वाटतं ही बॅग ना माझ्याच कपड्यांनी भरणार आहे.
डन, बघूया
<laughs>
अजून.
चांगले वाले. हा,
आणि माझे कपडे असे उघड्यावरती ठेवले, तुमचे पिशवीत ठेव म्हणजे ओले होणे. हा शाणी आहेस रे, घे आता, नको मला, चल.
ती प्लास्टिकची बॅग आहे, दादी घे.
नाही नाही, मी नाही आज राहू दे असे उघडे. आधी ठेवायला पाहिजे होते ना, आता काय माझ्यावर उपकार करते का? ठेवते. हा नको, राहू दे, ते येईल का मला दुसरं काही.
घे ना, ती काय नाटकं करतो. अरे नको स्वप्नील.
अरे नाही ओला होणार बाबा ते, तू पावसात थोडी ठेवणार आहेस.
हा, ते का एसटीने जातोय.
हा, आणि ही वरची बाजू आहे ना, भिजले तर तुझेच भिजतील, खालची बाजू आहे.
हा,
<laughs>
बघितलं,
अजून नाही रा बाई, भलाई का जमाना, भलाई कोणाची करायची पण नाही आणि कोणाकडे काही एक पण नाही करायचं असं.
भलाई का जमाना ही नाही रहा. असं काही नसतं, काही मेसेज देऊ नकोस लोकांना. आता काय, अरे तू काय करतोयस?
अरे मग ती, हा
मी ह्याच्यात भरते, तू त्याच्यात भरतोयस.
ती म्हण नाही ऐकली, जिसका करबला तो काय नाही ऐकली?
नाही बाबा, नाही मला माहित.
अरे आहे ना म्हण काहीतरी अशी.
तुम्हाला जर आठवत असेल तर कमेंट करून सांगा.
हां सांगा प्लीज, रिक्वेस्ट. चालेल ना.
आणि माहिती आहे, मी साथीसाठी पण नऊवारी शिवली आहे, खूप मस्त झाली आहे ती.
हां
ते सरप्राईज असते, आम्ही दाखवणार नाही.
हां, ते डायरेक्ट आम्ही फोटो वगैरे काढू ना तेव्हा इंस्टाग्रामवरती येईल आणि त्याचे ब्लॉग थोडे उशिरा येतील आता.
हा,
गणपतीमध्ये गावाला नेटवर्क नाही आहे, तर मग तारंबळ होते आमची नेटवर्कच्या मामल्यामध्ये. गेल्या वर्षी पण असंच झालं होतं, मला अर्जंट एक कॉल करायचा होता आणि त्यासाठी नेट लागणार होता, ऑफिसवरून होता, तर मग त्यासाठी मला पूर्ण गावाच्या वेशीवरून खाली वरती वरच्या बाजूला आहे, तर 3-1 किलोमीटर खाली यावं लागलं होतं.
अजिबात नेटवर्क नसतं.
तेव्हा तो एवढा स्ट्रॉंग नेट भेटला होता की मी कॉल करू शकेन असं होता. तेव्हा मी कॉल केला.
आता ह्याच्यात काय ठेवायचं अजून? माझं झालं सगळं.
आता हां झालं ना सगळं, मग ठेवून दे. चल ते बांगड्या आणि हे इकडे जागा नाही होणार त्याच्यासाठी, होईल का?
काय ते मी इथे वरती ठेवणार आहे, इथे इथे इथे. का
राहील उगाच तुटलं वगैरे मग.
मग ह्या बॉक्स तरी ठेव इथे.
हां तो बॉक्स ठेव, हां इकडे ठेव, आणि त्या बांगड्या पण टाकायच्यामध्ये.
उगाच नाही तर तडकतील ना.
किती मस्त मी एकदम सिस्टमॅटिकली पॅक केलं.
मी सांगितले माझ्यामुळे.
काहीही ह्याचं झालं ना.
हां, ते मला मला असं आवडत नाही, नाही तर मी हिची पॅकिंग एकाच दिवशी आहे ना तुम्हाला मी दाखवेन.
काही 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 काही.
हां, असं घ्यायचं कोंबायचं. एक गोष्ट नाही, म्हणजे जी लागणारी गोष्ट असेल ना ती सगळ्यात खाली अशी तळाला असते आणि बाकी सगळा वरती असा लावलेला असतो डोंगर, आणि त्या डोंगरामधून मग शोभायची शोधायची शोभायची शोधायची.
अजून कपडे ठेवणार ह्याच्यात? एवढं एवढं तोटला सेट
राहू दे, झालं, चल
बघितलं, काहीच नाही.
बंद.
आता ह्याच्यामध्ये
आता माझी बॅग पॅकिंग करूया.
आणि तुम्हाला माहिती आहे एक गोष्ट आम्हाला अजून एक स्वप्नीलला कॅरी करायची आहे.
हां, काय?
<laughs> बाहुबली होणार स्वप्नील.
अच्छा हां, ते गावाला आमच्या घरची एक मांडणी आहे, तर ती पप्पा ॲक्च्युली सगळं सामान घेऊन गेले आहेत, माझ्यासाठी काहीच ठेवलेलं नाही आहे. तर मग त्यांना फक्त एक मांडणी जी आहे ना ती आमच्या घरी होती, ती यूज नाही होत आहे, तर मग ती गावाला घेऊन जायची आहे. मग ती फक्त मला सांगितली आहे, तर त्याच्यामुळे मी ही बॅग सिलेक्ट केली की ही बॅग नाही ती बोलत होती माझ्यासोबत घे, पण मी बोललो ही मी पकडू आणि परत ती मांडणी पकडू, मग मला थोडंसं अनकम्फर्टेबल होईल, म्हणून मग मी ही बॅग घेतली, म्हणजे ही पाठीला राहील आणि मग मांडणी मी कशीही कॅरी घेऊ शकतो तसं.
हां त्रास होईल. आणि मग ही बॅग काय मी सारथीला घेऊन अशी ओढू शकते. ही अशी ओढायची बॅग आहे.
हो, तर आता माझी बॅग पॅक करूया.
हां
तिच्यात आम्ही गेल्या वर्षी सारथी लहान होती ना, तर तिला बसवलेलं आहे मागच्या कानामध्ये.
<laughs> हां.
खूप डीप आहे ही ॲक्च्युली, तर
आम्ही कुठे असं विकेंडला गेलो ना, तर आमच्या तिघांचं सामान ह्याच्यात बरोबर बसतं.
बरोबर बसतं ॲक्च्युली, तसंच आहे आता.
पण गावी कसं थोडं एक्स्ट्रा सामान घ्यावं लागतं, थोडे ट्रेडिशनल कपडे, गणपती आहे म्हटलं, साड्या, कुर्ते वगैरे.
हां, गणपती म्हटलं. हे बघा किती डीप आहे ही. झालं
काय बाळा
मग गाणं चेंज चेंज आहे मामा, गाणं चेंज करण्यापुरती तिचा आवाज येतं, नंतर मग ती शांत होते असं.
नाही, आम्ही खूप ठरवते तिला स्क्रीन फ्री टाइम द्यायचा. मग मी आता हे नवीन टॉय पण आणला ABCDचा, पण मग ते कसं त्याला मी त्यासोबत एंगेज पाहिजे, मग मला शूट नाही करता येणार.
झालं, माझे कपडे झाले. हे तुझं काय आहे? हे
केसांचं ना, हां ते मी ह्याच्यात ठेवते असं इथे जस्ट वरती.
केसांचं आहे, ते ठेव. डन झालं. आता ही बॅग तयार झाली मॅडमचे. या पुढच्या खानामध्ये सारथीचे डायपर टाकूया आपण.
हां
हे जास्त डीप नाही आहे, पण चालेल.
थांब, आणि अजून एक आणायचं आहे मला.
काय काय राहिलं?
थांब ना,
ए झिंगूर, लात मारतेस मला, लात मारतेस. तुझ्याकडे बघू का? झाला, done, we are all set. ए ये ये ए ये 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 ओ ये ये ये.
ह्यातले ना स्नॅक्स आहेत ना गपचूप ह्याच्यात ठेव.
काय काय काय?
ह्याच्यातले स्नॅक गपचूप ह्याच्यात ठेव. तिने बघितलं नाही ना आताच खाईल.
अच्छा, स्नॅक्स खाली ठेव. हे डायपर काढतो, डायपरच्या खाली ते स्नॅक्स आले ते. हे काय आहे?
मी 3 पॅकेट मागवलेले
चीज बॉय. हां, चीज बॉय बोलतोय, चीज बॉल्स.
आणि माझा उपास असणार मंडेला
पण कुठले आहेत हे?
पेपी.
कधीचे आहेत?
हां आणि अजून एक मागवलेलं मी, पण ते मी आताच खाऊन टाकलं.
अच्छा. हां
आणि बनाना चिप्स आहेत, माझा उपास आहे तेव्हा.
हां, तेव्हा
आणि मी काय विचार करते माहिती आहे काय, गेल्या वेळेला मला ब्लिंकिटवरून ते जन्माष्टमीचा व्हिडिओ बघितला, जन्माष्टमीच्या दिवशी मागवलं ना सामान ब्लिंकिटवरून, तर कुरमुऱ्याचं पॅकेट घेतलं होतं. तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर बघा नक्की, मस्त आहे तो व्हिडिओ, आम्ही खूप मजा केलेली.
मस्त आहे, मजा केलेली घरच्या घरी दहीहंडी फोडलेली. पण ती ती मटकी जी बनवली ना त्या कुंभाराला मी शोधतोय अजून, तो मला भेटला नाही आहे.
हां मस्त एक्सपिरियन्स झालेला. <laughs>
जाम मारली त्याला मी. त्याने काय माहिती कुठली झाडं लावतात ना ती वाली कुंडी दिलेली वाटतं.
ते छोटे.
तू त्याला काय बोललेलास की मला
मी बोललो मटकी दे करून, पण त्याने काय माहिती कुठली मटकी दिली, ती फुटलीच नाही.
फुटला फुटली नाही.
हिला मी बोललो टक्कर मार, टक्कर, टक्कर मारली ना, टंकन आवाज आलेला असा.
तिलाच लागलं. मग?
तर झालेली आहे आता ही माझी बॅग झाली आणि ती रेशमीची आहे.
Yes.
So we are all set. चला मला
बघितलं, माझ्यामुळे किती कामं सॉर्टेड होतात. विदिन 15 मिनिट्स आमची पॅकिंग झाली.
ठीक आहे, हां ठीक आहे, चलेगा. चला आता जेवणाची तयारी करू. सकाळी सुरमई आणलेली, तर ती बघूया कशा मॅडम बनवत आहेत.
हा,
बनवून तर झालेली आहे, फक्त फ्राय करायची आहे.
झाली आहे. मला तर फ्राय करायचं आहे, भात पण लावायचा आहे कुकरला.
पण ती बहुतेक हां ती बोललेली की मी रेसिपी सांगेन की कशी बनवली, काय बनवली. सो.
ओके, सो बघा आता हा माझा मेन्यू. हा आहे रसा, मस्त दाटसर, मला आवडतो तसा. हा आहे सुरमईचा रसा. इथे मी कुकर ठेवला आहे, मस्त भात होतो ह्याच्यामध्ये आणि तेल पण तापत ठेवलं आहे. ह्याच्यात तांदळाचं पीठ, ॲक्च्युली हे जे पीठ आहे ना थोडं सकाळचं उरलेलं, त्यातच मी जरासं मिक्स केलं आहे आणि थोडीशी लाल मिरचीची पावडर टाकली आहे. दुपारी काय झालं होतं ना, ॲक्च्युली थोडंसं मीठ कमी पडलेलं. सो आता मी काय केलं माहिती आहे का, मच्छीमध्ये थोडंसं मीठ आणि जरासा मसाला ॲड केला, because मला ना थोडं फिकं फिकं वाटत होतं, तो स्पायसीनेस आलाच नाही. काय माहिती, मला जास्तच तिखट खायची सवय लागली आहे स्वप्नीलमुळे राहून, स्वप्नीलसोबत राहून राहून, का तांदळाच्या पिठामुळे ते असं कमी तिखट झालेलं, don't know, बघूया. ओके, सो आता ही फिश फ्राय होते, तर थोड्या वेळात आम्ही जेवू आणि मग झालं आमचं डिनर. तर मंडळी असा होता आमचा दिवस आणि मस्त आमची पॅकिंग वगैरे करून झाली आहे.
असा
So we are ready to go for Ganpati.
झालेली आहे Ganpati.
<laughs>
आम्ही ट्राय करू की गणपतीमध्ये व्हिडिओ अपलोड करायचे, पण मला वाटत नाही का ते पॉसिबल होईल का नाही.
हां, गावाला नेटवर्क नसतं.
पण गावाला नेटवर्क नसतं. पण परत आल्याच्या नंतर आम्ही सगळे व्हिडिओज अपलोड करू, मग तुम्ही आम्हाला सांगा.
फटाफट फटाफट.
तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.